तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि मी Prathmesh doke sir. तर मित्रांनो, आज आपल्याला माहिती आहे की दोन जुलै तारीख आहे आणि या दोन जुलैची नवीन महत्त्वाची अपडेट मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, पोलीस भरती संदर्भात मी तुम्हाला वेळोवेळी अपडेट देत आलेलो आहे आणि इथून पुढे देखील देत राहणार आहे. आता हे तुमच्यासमोर दिसत आहे तर दहा हजार पदांची पोलीस भरती आणि पंधरा सप्टेंबरपासून सुरू होणार नवीन महत्त्वाची अपडेट ही आपल्यासमोर टायटल दिसत असेल. तर ही पोलीस भरतीची ऑफिशियल वेबसाईट आहे मित्रांनो दोन हजार पंचवीससाठी. तर आता ही पूर्णपणे तुम्हाला इंग्लिशमध्ये माहिती दिली आहे, त्याच्याच खाली आपण स्क्रोल केलं तर आपल्याला सध्या महाराष्ट्र राज्यातील हजारो उमेदवार पोलीस भरतीची वाट बघत आहेत. माहीतच आहे पोलीस भरती पंधरा सप्टेंबरपासून सुरू होणार आहे असे आश्वासन सरकारने दिले होते. म्हणजे पोलीस भरती दोन हजार पंधरा सप्टेंबरपासून सुरू होणार आहे असे आश्वासन आपल्याला सरकारने दिलेलं आहे. परंतु राज्य सरकारने मंत्री वारंवार पोलीस भरतीत आश्वासन देत आहेत. म्हणजे आपल्याला माहिती आहे राज्य सरकारतील वारंवार गृहमंत्री म्हणा इतर कुठलेही मंत्री आपल्याला वारंवार आश्वासन देत आहेत की पोलीस भरती पंधरा सप्टेंबरपासून होणार. पण याच्या संदर्भात आज नवीन अपडेट आलेले मित्रांनो की तुम्हाला सांगणार आहे की त्यामुळे तालुक्यातील आणि परिसरातील पोडे दीड दोन वर्षापासून भरतीची जीव तोडून मेहनत करतायत, पण हक्काची भरती असूनही सुरू झालेली नाही. म्हणजे आपल्याला माहिती आहे की दोन ते तीन वर्ष झाले विद्यार्थी तयारी करत आहेत, आणखीन भरती चालू. म्हणजे मित्रांनो, मी तुम्हाला कुठली आणखी माहिती सांगत नाही, पूर्णपणे प्रॉपर माहिती जी आहे तुम्हाला पोलीस भरती वेबसाईटवर बघायला मिळत आहे आणि हीच वेबसाईट तुम्हाला आज ओपन करून दाखवलेली आहे आणि याच्यावर तुम्हाला माहिती दिसत आहे. रोज पहाटे उठून धावणं, घाम गाळणं चालूच आहे, तरी भरतीची कधीही हे अजूनही गुलदस्त्यातच आहे. डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये समोर आलेल्या आकड्यानुसार म्हणजे ही जी भरतीची संख्या आहे ती डिसेंबर महिन्यामध्ये आपल्या समोर आली होती मित्रांनो, आणि तेव्हापासून हा भरतीचा गूढ चालू आहे आपल्याला माहित आहे. आता दोन हजार पंचवीस आलेला आहे, आता सप्टेंबर महिना लवकरच येत आहे. मी तुम्हाला सांगितलं मित्रांनो, पोलीस भरतीची जी पंधरा सप्टेंबरला भरती होणार ही कशाच्या जीवावर आम्ही तुम्हाला सांगत आहे मित्रांनो, तर ही पूर्णपणे ऑफिशियल वेबसाईटवर माहिती येत असते आणि हे तुम्हाला मी सांगत असतो, कारण की आता आपल्याला माहिती आहे ऑगस्ट महिन्यामध्ये जाहिरात येणार की नाही हे देखील तुम्हाला आज पूर्णपणे कळून जाईल. आणि मी तुम्हाला सांगतो वारंवार मित्रांनो, जाहिरात येणार, जाहिरात येणार आहे. फक्त तुम्ही जाहिरात आल्यानंतर जागे होण्याआधी अगोदर जागे व्हा, तुम्हाला पूर्णपणे माहिती देता येईल. फक्त तुम्ही आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, एकूण आपल्यासमोर आलेल्या आकड्यानुसार ते तेहतीस हजार पोलीस पदं रिकामी आहेत. म्हणजे तेहतीस हजार पोलिसांची पदं आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये रिकामी आहेत हे देखील तुम्हाला समोर दिसत असेल. आणि जुलै दोन हजार चोवीस रोजी विधानसभा अधि-, अधिवेशनात तत्कालीन गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लवकरच नऊ हजार पोलिसांची भरती करू असे सांगितले होतं आणि हीच अंमलबजावणी आपल्यासमोर दिसत आहे की पंधरा सप्टेंबरपासून ही भरती सुरू होणार. त्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कलमी दहा कार्यक्रमात ही घोषणा केली होती. लवकरच पुढील काही दिवसात नगरपालिकेची निवडणूक सुरू होत, होत आहेत. म्हणजे आपल्याला माहिती आहे की संयुक्त राज्य राष्ट्र ह्याच्या निवडणुका म्हणजेच आपल्याला त्याचं माहिती आहे की महानगरपालिका नगरपालिकेच्या निवडणुका आपल्या समोर येत आहेत आणि त्याच्यासाठी पोलीस बंदोबस्त आजच्या मोठ्या प्रमाणात लागत आहे आणि आचारसंहिता देखील लागत आहे.
अशा प्रकारे पोलीस भरतीची आचारसंहिता लागत असताना पोलीस भरती होणार का बऱ्याच जणांच्या मनात शंका होता, पण या घोषणावर विश्वास ठेवू नका मित्रांनो. कित्येक मुलं पोलीस भरतीची जिद्दीने तयारी करतात, या भरतीच्या जाहिरातीला अजून नजर लागलेली आहे, हे देखील महत्त्वाचे आहे. राज्यात दिवसेंदिवस कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती बिकट होत आहे, तरी सरकार तरीही भरतीची ठोस पावलं उचलत नाही आपल्याला दिसत आहे. पण भरतीची पावलं ठोस उचलत नाही, पण आपल्याला माहिती आहे की आजपर्यंत दोन हजार एकवीस पासून पोलीस भरती जी आहे ते आतापर्यंत दोन वेळा झालेली आहे. आता ही तिसरा टप्पा जे आहे म्हणजे राज्य सरकारनं ज्या गोष्टी आपल्याला सांगितल्या होत्या त्या पोलीस भरतीच्या गोष्टी प्रत्यक्षात दिसून येत आहेत. म्हणजे पहिला टप्पा, दुसरा टप्पा आणि तिसरा टप्पा, म्हणजे या तिसऱ्या टप्प्यात अजून देखील तेहतीस हजार पदं रिक्त आहेत मित्रांनो, हे देखील लक्षात घ्यायचे. म्हणजे आपल्याला समोर आता दहा हजार पदं जे आहेत ते सरकारनं ऑफिशियल माहितीमध्ये सांगितले होते आणि त्याच्यामध्ये आणखीन पाच हजार पदं म्हणजे एकूण पंधरा हजार पदं, म्हणजे अजून ह्याच्यामध्ये चौदा हजार पदं पेंडिंगला असणार आहेत. म्हणजे एकूण तेहतीस हजार पदं जे आहेत ते पोलीस भरतीचे असणार आहेत, हे देखील आपल्याला सर्वांना माहीत आहे. राज्यात मोठ्या प्रमाणात पोलीस भरतीची भरती असून पंधरा सप्टेंबरपासून दहा हजार पदांची भर भरती प्रक्रिया सुरू होईल, हे देखील गृह विभागाचे पत्र आहे मित्रांनो, हे देखील तुम्हाला सांगत आहे, ऑफिशियल माहिती आहे. हे देखील कुठलेही तुम्हाला फेक सांगत नाही, कारण की ओरिजिनल माहिती देतो आणि ओरिजिनल माहिती बघत राहा तुम्ही. गृह विभागाने दोन हजार चोवीस आणि डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत, म्हणजे आपल्याला माहिती आहे डिसेंबर दोन हजार पंचवीस उजडेपर्यंत ही आपली भरती प्रक्रिया होऊन जाणार आहे, ग्राउंड होऊन जाणार आहे, लेखी परीक्षा होऊन जाणार आहे, हे देखील लक्षात घ्यायचं आहे. आणि चौथा जो टप्पा असणार आहे मित्रांनो ते दोन हजार सव्वीस मध्ये असणार आहे. म्हणजे दोन हजार पंचवीसचा जो टप्पा आहे तो शंभर टक्के ह्याच्यामध्ये पूर्ण होणार आहे. पंधरा सप्टेंबरपासून भरती प्रक्रिया सुरू होणार आहे, हे देखील लक्षात घ्यायचे. तर पूर्णपणे माहिती बघा, होणाऱ्या पदासाठी भरतीला मंजुरी दिलेली आहे. या संदर्भातील एक विभागांतर्गत पत्र जाहीर झाले. यात रिक्त पदाची तपशील व अन्य माहिती विभाग तर्फे मागविण्यात आली आहे. सध्या या पोलीस भरतीची हालचाली विभागीय स्तरावर सुरू झाल्या आहेत. म्हणजे विभागीय स्तरावर म्हणजे आपल्याला माहित आहे गृह मंत्रालयाच्या नुसार जे पोलीस स्टेशन असतात, ज्या पोलीस स्टेशन असतात ज्या पूर्णपणे आयुक्त कार्यालय असतात त्याच्यापर्यंत या भरती हालचाली सुरू झालेल्या आहेत. आणि दिवसेंदिवस याच्यामध्ये बदल देखील घडून येत आहेत. म्हणजे कुठं ग्राउंडची आखणी चालू आहे, कुठं ग्राउंडची मोजणी चालू आहे, पूर्णपणे ह्याची माहिती आपल्याला चालू आहे. आणि पूर्णपणे रिक्त जागा देखील आले तर आणखीन तेहतीस हजार पदं जे आहेत ते रिक्त असणार आहेत मित्रांनो, हे देखील लक्षात घ्यायचं आहे. आणि भरती प्रक्रिया ही घाबरून जायचं नाही मित्रांनो, पूर्णपणे भरती जी आहे ते होणारच आहे. मी तुम्हाला पूर्णपणे पुराव्यासह माहिती दाखवत आहे. तर सध्या या पोलीस भरतीची हालचाली विभागीय स्तरावर सुरू आहे. मात्र तापमान आणि पावसाळ्याच्या अडचणीमुळे हे देखील महत्त्वाचा मुद्दा मित्रांनो, आपल्याला माहिती आहे उन्हाळ्यामध्ये मोठ्या प्रचंड प्रमाणात टेम्परेचर जे गेले होतं आणि पावसाळ्यामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात पाऊस आपल्याला दिसून आलेला आहे. म्हणजे मे महिन्यामध्ये पाऊस पडला होता, पण आता सध्या जे आहे तो जून जुलै तारीख आहे आणि अजून देखील महाराष्ट्रामध्ये पाऊस काय तुरळक तुरळक प्रमाणात पाऊस आहे. पण ही जी भरती आपली प्रक्रिया गेलेली आहे ती ऑगस्ट महिन्यामध्ये जर फॉर्म निघाले तर सप्टेंबरमध्ये भरती प्रक्रिया जाऊ शकते.
आणि भरती प्रक्रिया सप्टेंबर किंवा ऑक्टोबर महिन्यामध्ये गेली तर आपल्याला पाऊस जो काळ आहे तो कमी असणार आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला भरती प्रक्रिया करण्यासाठी कुठलीही अडचण येणार नाही. फक्त ह्याच्यामध्ये थंडीचा कालावधी असणार आहे, ह्याच्यामुळे काही कुठल्याही परीक्षा होणार नाही विद्यार्थ्यांना, हे देखील महत्त्वाचे आहे. आणि ह्याच्यामुळेच भरती प्रक्रिया लांबणीवर टाकली होती. ही आपल्यासमोर महत्त्वाचे अत्यंत मोलाचे कारण जे आहे ते आपल्यासमोर दिसून येत आहे. तर मित्रांनो, पोलीस भरतीची अनुषंगाने राज्यात गृह विभागातील प्रशिक्षण खास पथकाच्या अप्पर पोलीस महासंचालकांनी गुरुवारी तारीख सतरा राज्यातील सर्व पोलीस अधीक्षक, पोलीस आयुक्ताची व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे बैठक घेतली. रिक्त पदांची माहिती देण्याचे निर्देश दिले आहेत. दहा हजार पद रिक्त असून पुढच्या महिन्याभरात पूर्णपणे प्रस्ताव शासनाकडे जाणार आहे. म्हणजे पूर्णपणे ह्या भरतीचा प्रक्रियेचा अंत जे आहे ते शेवट ह्याच्यामध्ये होणार आहे. आता बघू शकता महाराष्ट्र राज्य पोलीस भरतीचा नवीन लोगो कशा प्रकारे आहे आणि पूर्णपणे ब भरतीला अप्लाय करणाऱ्यांना पूर्णपणे भरती प्रक्रिया सुरू होणार आहे, हे देखील लक्षात घ्यायचं आहे. आणि एका पदासाठी एकच अर्ज बंधनकारक आहे मित्रांनो, हे देखील लक्षात घ्यायचे. पोलीस भरतीसाठी उमेदवाराला फक्त एका पदासाठी एकच अर्ज करता येणार आहे, हे देखील लक्षात असणे गरजेचे आहे. एकापेक्षा अधिक अर्ज जर भरल्यास ते बाद केले जातील, हे देखील महत्त्वाचे आहे मित्रांनो. गेल्या वर्षी आपण एका पदासाठी किती अर्ज केलं होतं हे देखील आपल्याला माहीत होतं आणि कशा प्रकारे अर्ज तुम्ही करत होता आणि ह्याचं कशा प्रकारे अडचणी तुम्हाला आलेल्या आहेत हे देखील आपल्याला माहीत आहे. तर आता भरतीची संभाव्य नियोजन, एकूण पदे दहा हजार, भरतीची सुरुवात पंधरा सप्टेंबर, अंदाजित अर्ज अकरा लाख आणि भरतीचा कालावधी चार महिने. ह्या पूर्णपणे भरती प्रक्रियेच्या जी माहिती आहे ती आपण वाचू शकता. पूर्णपणे जी वेबसाईट तुम्हाला दिलेली आहे. तर आता ह्याच्यामध्ये आपल्याला डॉक्युमेंट काय लागणार आहे तर आधार कार्ड, निवासी प्रमाणपत्र, मार्कशीट, बारा दहावी बारावी मार्क लिस्ट, त्यानंतर पदवी प्रमाणपत्र जर तुम्ही पदवीधर असाल तर M S C I T म्हणजे संगणक प्रवीण प्रवीणता प प्रमाणपत्र हे देखील गरजेचे आहे. तुमचे कुठल्याही कॉम्प्युटरचा कोर्स असणं गरजेचे आहे, हे देखील महत्त्वाचं आहे. चारित्र्य प्रमाणपत्र आपल्याला माहीत आहे की नॉन क्रिमिनल, त्यानंतर स्वाक्षरी, फोटो हे ह्या डॉक्युमेंट असणं गरजेचे आहे. पोलीस भरती दोन हजार पूर्णपणे कागदपत्र देखील तुम्हाला सांगितलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये उंची, वजन पूर्णपणे दिलेलं आहे. तर महिला उमेदवारासाठी मित्रांनो लक्षात घ्यायचं आहे, महिला उमेदवारासाठी महिला उमेदवाराची कमीत कमी उंची एकशे अठ्ठावन्न सेंटीमीटर असावी, हे देखील लक्षात आहे. आणि पुरुष उमेदवाराची उंची एकशे पासष्ट सेंटीमीटर असावी. छाती ही महिलांसाठी नाही, पुरुष उमेदवारासाठी न फुगवता एकोणऐंशी सेंटीमीटर. त्यानंतर पूर्णपणे भरतीची अपडेट बघण्यासाठी पूर्णपणे आपल्याला माहीत आहे, आपल्या जिल्ह्यातील जाहिराती बघू शकता. इथं मुंबई, पुणे, नागपूर पूर्णपणे ह्याच्या जाहिराती आल्या, हे देखील गरजेचे आहे.